ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, कालच्या भागाच्या अखेरीस बंकिमचंद्राच्या आनंद मठातील मातृदेवतेचे सगुण रूप अप्पाच्या डोळ्यासमोर आले आणि भक्तिभावाने अप्पा उद्गारले, वंदे मातरम. इथपर्यंतचा भाग आपण ऐकला. त्या पुढचा भाग आता ऐकणार आहोत. इथे चौथे प्रकरण सुरू होत आहे. प्रकरण चार. काका या असं म्हणत शेजारच्या काका लिमयांनी दार उघडलं. अप्पाला बसायची खूण केली. थोडा वेळ तसाच गेला. कुणीच काही बोललं नाही. खर तर आज एकमेकांचा निरोप घेताना दोघांनाही खूप बोलायचं होतं, पण मन इतकी भरून आली होती की काय बोलावं आणि कसं सांगावं हे सुचत नव्हतं. अखेरीस अप्पानं सुरुवात केली. म्हणाला, उजाडत निघणार आहे मी उद्या. हम्म असा हुंकार देऊन काका पुन्हा गप्प बसून राहिले. आज बोलत का नाही तुम्ही काका? अप्पांच्या या प्रश्नाबरोबर काका उसळून म्हणाले, करायचं काय बोलून? आजवर थोडे का बोललो? जिथे आपला विचार पटत नाही, जिथे आपला शब्द मानला जात नाही, जिथे आपला सल्ला रुचत नाही, तिथे बोलायचंच कशाला? अप्पानं किंचित स्मित केलं. आपल्या मित्राचा हा राग अतीव प्रेमापोटीचा आहे हे त्याला माहीत होतं. तो शांतपणानं म्हणाला, तुमचा आमचा पिंडच निराळा आहे, त्याला काय करणार काका? पण तुम्ही असे रागावलात की मला चैन पडत नाही. एरवीच राहू द्या हो, पण आता मी लांब जाणार आहे, पुन्हा केव्हा भेट होईल देव जाणे. अहो पण तुम्हाला जायला सांगितलंय कुणी? तुमच्या जाण्यालाच आमचा सक्त विरोध आहे. नसती एक एक खुळं घ्यायची डोक्यात आणि स्वतःबरोबर दुसऱ्यांनाही त्रास द्यायचा. खरंच सांगतो रामभाऊ, अजून विचार करा. आपण लोकमान्यांचे अनुयायी ना, मग कुठे ते त्यांचे जहाल राजकारण आणि कुठे चरख्याचं सूत कातणं? अहो हाती सुदर्शन घेऊन शत्रूचा संहार करणाऱ्या श्रीकृष्णाचे आपण भक्त. आपण पेळू नका पीळ देत बसायचं. रणाविना स्वातंत्र्य कोणा मिळाले असा खणखणीत सवाल आखून संग्रामाला सिद्ध व्हायचे की चरखा चला चला के लेंगे स्वराज्य लेंगे असं मवाळ गाणं गात गात रस्तो रस्ती फिरायचं. मी आज तुम्हाला निक्षून सांगतो रामभाऊ, क्षात्र धर्माच्या प्रखर तेजाखेरीज हा गुलामगिरीचा अंधकार रसातळाला जाणार नाही, कधीच जाणार नाही. काय करावं, अनुभवानं पळून सुद्धा तुम्ही लोक शहाणे होत नाही. एक वर्षात स्वराज्य मिळवून द्यायचं वचन दिलं होतं, त्याला भुलून तरुण पिढीनं हातचं सोडलं, नोकऱ्या सोडल्या, शाळा सोडल्या, धंदे व्यापार सोडले. काय मिळालं त्याचं फळ? देशाचं राहू दे, एक गाव तरी झालंय का स्वतंत्र? फुकट एक पिढी वाऱ्यावर गेली, तिची वाताहात झाली. का आता का बोलत नाही तुम्ही? बोलण्यात आणि वाद घालण्यात अर्थ नाही म्हणून बोलत नाही मी काका. लोकमान्य गेले आणि महात्मा गांधींचं नेतृत्व देशानं स्वखुशीनं स्वीकारलं. एकदा स्वीकारलं की त्यांचे आदेश आपण पार पाडायला हवेत, कारण नेत्याचे आदेश पाळणं हेच अनुयायी असण्याचं लक्षण आहे. अरे पण अनुयायी म्हणजे का मेंढरं आहेत? नाही, आपण माणसं आहोत. परमेश्वरानं आम्हाला बुद्धी दिलीये, विचारशक्ती दिलीये, अनुभवानं शहाणं व्हायची अक्कल दिली. तुम्ही काही म्हणा रामभाऊ, आम्हाला तुमचं हे कोकणात जाणं आणि लोकोद्धाराच्या भ्रमात राहून सोन्यासारख्या आयुष्याची खिरापत करणं अजिबात पसंत नाही. तुमच्यासारख्या हुशार माणसानं इथेच राहावं, पदवीधर व्हावं, देशप्रेमाची ज्योत जागवणारं तेजस्वी साहित्य निर्माण करावं, जनजागृती करीत जागोजागी व्याख्यानं द्यावीत. तुमची ओजस्वी भाषणं आम्ही ऐकली आहेत. रामभाऊ म्हणून तर जीव तुटतो हो. तुमच्या लोकोत्तर गुणांचं चीज त्या लहानशा खेडेगावात होणार नाही म्हणून वाईट वाटतं. तुमचं म्हणणं एका अर्थी खरं आहे काका. मला सुद्धा केव्हा केव्हा तुमच्यासारखं वाटतं. मनात येतं की देशभर एखाद्या झंझावातासारखं फिरावं, ठाई ठाई प्रक्षोभाची आग लावून द्यावी, जुलमी राजवटीला सुरुंग लावावेत. इतकंच नव्हे तर एखाद वेळी या धमन्यातलं रक्त इतकं सळसळतं की की वाटतं उठावं आणि क्रांतिकारकांच्या गुप्त संघटनेत जावं, अभिमन्यूच्या आवेशानं मृत्यूला मिठी मारावी. तुम्हाला खरं वाटणार नाही काका, पण या विचारानं मी रात्रीच्या रात्री जागवले आहेत.
आणि तरीही या मिळमिळीत मार्गाने निघालात? काकांनी आश्चर्यानं विचारलं. होय, कारण या भावनांच्या तांडव नृत्यातही माझा विवेक जागृत आहे. उत्कटतेच्या उत्तुंग उत्तुंग लाटेत सापडूनही मी वाहू लागलो की दरवेळी त्यानं मला सावध केलं आहे. मला कळला नाही तुमच्या म्हणण्याचा अर्थ. त्या सर्वांना अविवेकी तर नाही ना म्हणायचंय तुम्हाला? नाही नाही, मला माहित आहे की त्यांनी जे केलं ते पूर्ण विचारांतीच केलेलं आहे. त्यांनी जाणून बुणून बुजून सतीचं वाण घेतलंय. त्यांची जीवन भव्य आहेत, दिव्य आहेत. आकाशात चमकून जाणाऱ्या सौदामिनीसारखी त्यांची मृत्युंजय वृत्ती डोळे दिपवणारी आहे. पण माझं आयुष्य आहे पणतीसारखं. मला पृथ्वीवर राहायचं आहे, लौकिकात वागायचं आहे, जनसामान्यात मिसळायचं आहे, त्यांच्या मनाची जडणघडण बदलायची आहे, पण ती हळूहळू त्यांच्यात परिवर्तन घडवायचं आहे. पण ते त्यांनाही नकळत काका शांत आणि स्निग्ध ज्योतीसारखं मला तेवत राहायचं आहे. अखिल विश्वाला प्रकाशमय करणारा सूर्य जसा तेजोमय आहे तशीच लख्खन चमकून जाणारी विद्युतरेखाही तेजोमय आहे. आणि पृथ्वीवरच्या पणतीतली इवलीशी ज्योतही तेजाचीच आहे. या सर्वांचं रूप वेगळं दिसलं, स्थान वेगळं दिसलं तरी त्यांचा गाभा एकच आहे, उगम एकच आहे, नातं एकाशीच आहे. माझ्यापुरतं मी आपलं ज्योत व्हायचं ठरवलंय, कारण माझी मनोवृत्ती सत्वगुणाकडे झुकते आहे. श्रीकृष्णाच्या सुदर्शनापेक्षा मला त्याच्या गीतेचं आकर्षण अधिक आहे. म्हणून भगवंताच्या उपदेशाप्रमाणेच वागायचं असं मी ठरवलं आहे काका. गीतेत काय राष्ट्रीय शाळा चालावा म्हणून सांगितलं एक श्रीकृष्णानं? काकाने किंचित मिस्किलपणानं विचारलं. त्यानं तपशील दिला नाही काका, तत्व सांगितलंय, जीवनाचं मर्म सांगितलं आहे. पण ते आमच्यासारख्यांना तुम्ही समजावून सांगायला हवं रामभाऊ, नाहीतर आम्ही धोपट मार्गी शब्दार्थाला धरून वागणार. स्वधर्मानं वागावं, परधर्म भयावह असतो असं म्हटलंय ना भगवंतानं. होय, पण त्याचा इथं तुमच्या वागण्याशी काय संबंध? काही ताळमेळ जोडून सांगाल की नाही?
आप्पा म्हणाले, अहो प्रत्येकानं याच तालावर जगलं पाहिजे. हे मर्मवाक्य आहे. त्याचा संबंध आयुष्यातल्या हरेक पैलूंशी आहे. इथं धर्म याचा अर्थ आहे आपला स्वभाव धर्म, आपणहून घेऊन आलेल्या पिंडाचा गुणधर्म. माणसानं तो प्रथम ओळखायला हवा आणि मग त्याच्या अनुरोधानं आयुष्याची वाटचाल करायला हवी, तरच तो यशस्वी होतो. उगीच दुसऱ्यांची नक्कल, दुसऱ्यांचं अनुकरण करायला गेलं की अपयश हे ठरलेलं, दुःख हे ठरलेलं. कारण जे नाही ते निर्माण होणार कसं आणि आहे ते जाणार कुठं? जाईच्या वेलीवर जाईचंच फुल उमलायचं. मोगऱ्याचं फूल तिला कितीही आवडलं तरी ते तिच्या अंगावर कधीच फुलायचं नाही. आणि ते फुलवायचा प्रयत्न केला तर त्या अट्टहासात मोगरा तर नाहीच मिळणार, पण सहज उमलणारं जाईचं फुलही विकृत होईल, गंधहीन होईल, विरूप होईल. म्हणून आपल्याला जे भावतं तेच आपण करायला हवं. करा बाबांनो करा, जे तुमच्या मनात असेल ते करा. हे आधीच म्हटलं असतं तर काका, तर तुमचं हे बौद्धिक कसं ऐकायला मिळालं असतं? सरस्वती सरस्वतीचं वरदान आहे तुम्हाला. तुम्ही बोलत राहिलात ना की मनाला पटो न पटो, पण ते ऐकत राहावंसं वाटतं. म्हणून तर तुम्हाला प्रियंवद म्हणतो मी. हं, प्रियंवद म्हणता आणि माझ्या बोलण्याचा राग धरता, आप्पा हसत हसत म्हणाला. काका मात्र हसले नाहीत. ते उठले आणि आप्पाजवळ आले. त्याचे दोन्ही हात हाती घेऊन प्रेमभराने म्हणाले, तो राग नाही रामभाऊ, तो आहे रुसवा. तुम्ही जाणार असं कळल्यापासून चैन पडेनासे झालाय बघा. खरं पाहिलं तर तुम्ही लहान, तरी असं दुराव्यांना आहो जाहो म्हणता काका. आप्पा मध्येच म्हणाला, ते उगीच जिभेला वळण लागलाय म्हणून, द्वैतात बोलावं लागतं म्हणून. दुरावा कसला? खरं अगदी आतलं सांगायचं तर असं वाटतं असं वाटतं की हा वयाचा आणि विचारांचा फार काय, हा देहाचा भेद देखील वरवरचा आहे. आपण दोघं आतून अगदी एक आहोत, एकाच प्रेमप्रवाहात मिसळून गेलो आहोत. प्रियंवदा प्रियंवदा, आपल्या सुहृदाला विसरणार तर नाहीस ना तू? बोलता बोलता काकांचा कंठ दाटून आला. आप्पानं त्यांना हलकेच थोपटलं, हलकेच म्हटलं, विसरेन कसा काका? स्वतःचा स्वतःला कधी विसर पडतो का?
पत्र पाठवशील ना? होय पाठवीन. बरं येऊ आता? हा ये म्हणायलाच हवं. बरं सांभाळून राहा प्रकृतीला. उद्या रजा मिळाली तर येतो बोटीवर. जमलं तर या, पण दगदग करू नका. असं म्हणून आप्पा जड अंतःकरणानं बाहेर पडला. तीन वर्षाचा सुखद सहवास संपला होता. नाही म्हटलं तरी किती समजूत घातली तरी प्रेमाचे धागे सोडवता सोडवता अंतर्यामी कुठेतरी पीळ पडतोच. मनाची एकरूपता असली तरी देखील देहाचा विरह जाणवतोच. दुसऱ्या दिवशी आप्पा परतीच्या प्रवासाला निघाला. याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.